शेतकऱ्यांसाठी आजच्या अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक Batmya. शेतकऱ्यांची कर्जमाफी 18 मार्चपर्यंत होणार का? तसेच नमो शेतकरीचा हप्ता नेमका शेतकऱ्यांना कधी मिळणार व शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू झाला असून कोणत्या जिल्ह्यामध्ये याचे वितरण सुरू आहे, सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. तर PM किसान सन्मान योजनेची चौकशी करा, सोमय्या. लाडक्या बहिणीला आधार कायम, पण आज महाराष्ट्रात लाडकी बहीण या योजनेसह अन्य काही योजनांची अंमलबजावणी सुरू असून त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून निधी दिला जात आहे. यामध्ये मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काची 10% प्रतिपूर्ती करण्यात येत आहे. अर्थसंकल्पातील तरतुदींमुळे दुष्काळमुक्त महाराष्ट्राचे स्वप्न पूर्ण होईल, ना. विखे पाटील. श्रीरामपुरात कांदा 1450 रुपये. शेतीला दिवसा वीज. राज्य अर्थसंकल्पामध्ये सोमवारी शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणे शक्य व्हावे यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 राबवण्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. चुकीच्या सरकारी धोरणामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले, ॲडव्होकेट अजित काळे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती गरजेची, टाकळीभानमध्ये कर्जमुक्ती जनजागृती अभियान. गाळयुक्त शिवार योजना कायम. गोसीखुर्दमधून सिंचन तर जलविद्युतसाठी करार. अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली. पोकळ घोषणा करीत शेतकऱ्यांची केली निराशा. जुन्याच योजनांना वाचला पाढा. शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली, लाडक्या बहिणींची फसवणूक केली. शिवसेनेचे तालुका प्रमुख सोपान काका मोरे, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख अजितनाथ भाऊ खेडकर यांची टीका. दादांच्या अर्थसंकल्पातून विकासाचा वादा. सर्वसमावेशक बजेट बीड जिल्ह्यासह महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणार, पंकजा मुंडे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये नाहीच. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना जुलै 2024 पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. मात्र निवडणुकीपूर्वी 2100 रुपयांचा लाभ देण्याची घोषणा केली होती. मात्र अर्थसंकल्पात याची काहीही घोषणा झालेली नाही. लाडक्या बहिणींची निराशा, 2100 रुपयांच्या मदतीची घोषणा लांबणीवर. गव्हाच्या भावावर दबाव. मूग, गवार, कापूस तसेच सोयाबीनला भाव हे कमीच.
शेतकऱ्यांचं मरण हेच सरकारचं धोरण. सोयाबीन, कापूस, कांदा आणि तूर दरावरून दानवे यांची सरकारवर टीका. महाराष्ट्रात सर्वाधिक कापूस असूनही ब्राझील, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया या देशातून कापूस आयात केला आहे. सरकारचं आयात धोरण कापूस शेतकऱ्यांना मारक आहे, अशी टीकाही दानवे यांनी सरकारच्या धोरणावर केली. आश्वासनांचा पाऊस, घोषणांचाही दुष्काळ. शेतकरी लाडक्या बहिणीला ठेंगा. 45,000 कोटींच्या तुटीचा अर्थसंकल्प सादर. पीक विम्याबाबतच्या शासकीय आदेशाची होळी. सन 2024च्या खरीप हंगामामध्ये जिल्ह्यात 4,33,668 शेतकऱ्यांनी 3,58,996 हेक्टर क्षेत्राचा विमा उतरविला होता. अतिवृष्टीसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे 2,98,192 शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हरभरा बाजार समिती पुणे येथे हरभऱ्याला कमीत कमी 7,200 ते जास्तीत जास्त 8,300 रुपयांचा दर. शेतकऱ्यांना दिला दिवसा वीज, गाळमुक्त शिवारवर भर. राज्याचा अर्थसंकल्पात घोषणा. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील नुकसानीसाठी पीक विमा मिळालेला नाही. तसेच 2024 मधील अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांना मिळायची बाकी आहे. सोयाबीन उत्पादक उच्चांकावर तर कापूस उत्पादक घसरणीत. देशात हा प्रकार. यंदाच्या देशात सोयाबीन उत्पादन विक्रमी 151 लाख टनांवर पोचले असून गहू, मका आणि भात उत्पादनही वाढले आहे. मात्र कापूस उत्पादनात घट होऊन ते 294 लाख गाठीपर्यंत खाली आले आहे, असे केंद्र सरकारच्या दुसऱ्या सुधारित अंदाजात स्पष्ट झाले आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार? रोहित पवार यांचा सवाल. सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला. शेतकऱ्यांचा प्रलंबित पीक विमा, अतिवृष्टीची मदत मिळावी यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करून त्वरित शेतकऱ्यांना मोबदला दिला जावा, अशी मागणी करण्यात आली. जिल्ह्यासह राज्यात शेतकऱ्यांचा पीक विमा अद्याप प्रलंबित आहे. मंजूर असलेला हा पीक विमा देण्यासंदर्भात शासनाचे लक्ष वेधले. शेतकऱ्यांचे ऊसाचे पैसे दिले नाहीत. या 17 साखर कारखान्याला आयुक्तांनी दिले पत्र. गळ्यात कांद्याची माळ घालून शेट्टींचं कार्यकर्त्यांसह आंदोलन. बाजार समिती कराड येथे कांद्याला 500 ते 2000 रुपयांचा दर. बाजारहाट सोलापूर बाजारात मागील आठवड्यात 3000 रुपये भाव मिळणाऱ्या कांद्याला आता कसा मिळतोय दर?
उसाला 18 महिने सांभाळण्यापेक्षा एका वर्षात या पिकाचे पैसे शेतकऱ्यांच्या हातात, वाचा सविस्तर. बाजार समिती अकोला येथे सोयाबीनला कमीत कमी 3350 ते 4055 रुपयांचा दर. बहिणींना 2100 रुपयांची प्रतीक्षा, तूर्त 1,500 रुपयेच. उद्योग, सिंचन, आरोग्याला ऊर्जा देण्याचा संकल्प. राज्यात नव्याने होऊ शकतात 69 बाजार समित्या. एक तालुका एक बाजार समिती घोषणेमुळे शेतमाल विक्रीस चालना मिळणार. पुणे नंदुरबारचा पारा 39.5 अंशावर, काही भागात कमाल तापमानात किंचित घट. राज्यात शक्तीपीठ महामार्ग 86,000 कोटी खर्च करून बांधणार. 5 वर्षात सर्वांसाठी घरे, अर्थमंत्री अजित पवार. आतापर्यंत 44,07,000 घरकुले मंजूर. सरकारकडून अनुदानात 50,000 रुपयांची वाढ. उद्योग, सिंचन, आरोग्याला ऊर्जा देण्याचा संकल्प. मुद्रांक शुल्क वाढीमुळे दस्त नोंदणी खर्चिक, CNG, LPG, electric car महागणार. सिंचन सुविधा, सौर ऊर्जेद्वारे शेतीचा कायापालट. कृषी क्षेत्रासाठी AI ठरणार संजीवनी. शेतकऱ्यांसाठी 9710 कोटी, एक तालुका एक बाजार समिती अशी योजना. मागास घटकांच्या योजनांसाठी 53,782 कोटींची तरतूद. मंत्री महामंडळाच्या सर्व योजना आता एकाच संकेतस्थळावर. आश्वासनांचा विसर, नाविन्याचाही अभाव. अर्थसंकल्पात शेतीसाठीच्या तरतुदींत वाढ नाही. बळीराजासह लाडक्या बहिणींना बोळवण. मराठवाड्याच्या पदरी निराशा. अर्थसंकल्पात कोणत्याही प्रकल्पासाठी तरतूद नाही. 5 वर्षात राज्यात पायाभूत क्षेत्रात विक्रमी गुंतवणूक. विमानसेवा, रेल्वे, मेट्रो, महामार्ग, बंदर विकास, सिंचन, दळणवळण क्षेत्रांवर सर्वाधिक भर. विकसित भारत विकसित महाराष्ट्र. राज्याचा 45,891 कोटींचा तुटीचा अर्थसंकल्प सादर. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, अजित पवार. महायुती सरकारचे महाबजेट, घोषणांचा पाऊस अन् तुटीचा भार. कांदा, भुईमूग, शेंगा, ढोबळी मिरची दरात घट.